So hello guys, welcome to our new
Hello guys, new vlog,
नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
तुमचं स्वागत आहे. तर
तर गंमत अशी झाली आमच्यासोबत, आजचा ब्लॉग पण आम्हाला गाडीतच घ्यायचा. काल आम्ही लोणावळ्याला गेलतो लॉंग ड्रायव्हर, आणि आज असं झालं की आम्हाला परत लोणावळ्याला जावं लागतंय.
येस, आणि ठीक आहे, चाललोय तर खरी, पण जाताना असं
हिला सुचलं आज काहीतरी बरं का, हिला काहीतरी सुचलंय.
की आपण काहीतरी करूयात, एक Rapid Fire असं काहीतरी करूयात. आणि मी असे काय बोलतात ते, मजेदार इंटरेस्टिंग असे प्रश्न विचारणार आहे दीपकला आणि मजा येणार आहे, खूप वाट लावणार आहे मी <laughs> दीपकची. ते माझ्या डोक्यात खूप दिवसापासून चाललेलं की काहीतरी असं करावं आणि प्रश्न तर आधीपासून रेडी नाही.
त्या डोक्यात नव्हतं चाललं, तिला आज कळलंय काय नव्हतं चाललं.
तुम्हाला नाही माहिती, मी आधी हे डॉलला सुद्धा बोलले होते की असं काहीतरी करायचंय म्हणून, आणि आता तो टाइम होता, म्हटलं बसला बसला काय करणार आहे. सो
आम्ही लोणावळ्याला का चाललोय? प्रशांत दादा आणि वहिनीच्या अॅनिव्हर्सरी आहे, तर त्यांचा फोन आलता आणि विजयचा पण आज तुम्ही पोस्ट पाहिली असेल, त्याचं पण ठरलंय.
अॅनिव्हर्सरी आहे, सो
सो एक स्मॉल पार्टी त्यांनी ठेवली, तर आम्ही चाललोय तिकडं. आणि मॅडमला मध्येच सुचलंय Rapid Fire. Rapid Fire म्हणजे 5 सेकंदात संपल ब्लॉग, 10 सेकंड, 15, 20, 1 मिनिट मॅक्स, म्हणजे 5 सेकंडचा एक प्रश्न.
15 मिनिटात. हा, आणि पटपट द्यायचे उत्तर.
पण Rapid Fire उत्तर कसं द्यायचे?
हा, तुम्ही पटपट उत्तर द्यायचे, टाइम लावायचा नाहीये तुम्ही,
तू आता म्हणते, आता ती म्हणत नाही ब्लॉग मध्ये, आता म्हणते की Rapid Fire म्हणले पण म्हणजे उत्तर संघाचं एक्सप्लेनेशन पण द्यायचं.
म्हणजे जास्ती पण नाही द्यायचा, नॉर्मल ठीक आहे, पण पटकन उत्तर द्यायचं.
बर बर, चल चल, कर स्टार्ट, कर स्टार्ट.
हा ठीक आहे, चलो. तर आता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. आणि माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला असा की जेव्हा तुम्ही मला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तुमच्या मनात काय फिलिंग आल्या, काय वाटलं किंवा कशी आहे मी, असं मला ते थोडक्यात सांगा.
थांब जरा, इथनं मला गाडी काढू दे, फिलिंगच्या नादाला गाडी.
निघाले निघाले. हा ना, सांगा सांगा लवकर, Rapid Fire आहे, लवकर बोला.
मी पहिल्यांदा म्हणजे पाहिलं फिलिंग्स तर आलत्या, पण मला एक अशी मेमरी आहे लक्षात की मी तुझ्या घरी आलतो खाली आणि तू मस्त ते मी तुला म्हणलं ना, तू पटियाला वगैरे ते ड्रेस घालते भारी दिसते. तिचा साधेपणा आणि तिची जी सुंदरता होती त्यावेळेस, आणि जे मेहनती होते ना कामाला घेऊन, म्हणजे ते घर काम सगळं असं भारी मॅनेज करायचे. आणि मला ते आठवते, मी खाली थांबलोय अशी पटापटा नाही का, आम्ही तिघ जण चौघ जण पोरं खाली होतो, मस्त ते येलो पटियाला होता आणि रेड कलरचं ते खालचं काय असेल. चहा घेऊन आली पळत पळत, वरून मावशीने आवाज दिला, परत वर गेली. मग त्यानंतर वर तिच्या घराच्या वर स्टुडिओ होता, तिथनं आवाज दिला तिथं, म्हणजे ते मला खूप आवडलं तुझं जे साधेपणा हे होतं ना एकदम.
अच्छा,
आणि खरंच सांगतो, साधं आणि सुंदर.
हे शब्द, हे दोन, हे या क्वेश्चनला आन्सर साधं आणि सुंदर तुझं पास आता पण आहे.
आता ओके ओके, मग आता नाहीये मी.
ठीक आहे ना, झालं ना का अजून तुला काय उत्तर पाहिजे?
ठीक आहे, ठीक आहे. अजून असं पाहिजे होतं मला.
चांगली एवढं भारी उत्तर दिलं. तुझा साधेपणा आणि तुझी ती सुंदरता खूप आवडली होती. ती छोटी बांधणं, अशी वेणी एक साईडला, त्यात ती ओढणी ठेवणं कंपल्सरी, कपची ग्लास घेऊन पळत पळत खाली आली, पळत वर गेली.
हम्म. बरं.
आणि हिचा चहा प्यायला काही त्यावेळेस पैसे नसायचे ना, तर कधी कधी 5 रुपये असायचे तर रिक्षा करून यायचो तिच्या घरापर्यंत, कधी कधी पाय पाय यायचो ते 2-3 किलोमीटर मी.
हा, कसले तुम्हाला. ठीक आहे, चालेल. हा प्रश्न झाला. आता मी हा पटकन प्रश्न विचारते दीपू. हा, की
एकच प्रश्न म्हणजे अजून एक प्रश्न.
एकच प्रश्न आहे, हा सेकंड प्रश्न आहे, पण आता खरंच तुम्हाला ह्याचा म्हणजे नाही का पटकन उत्तर द्यायचंय.
I am ready.
हा, तर सेकंड प्रश्न माझा की तुम्हाला माझ्यातलं काय आवडतं? ठीक आहे, आता सुंदर, साधेपणा हे सगळं सोडून बोला.
देखो ना, आता हात दुखत असणार ना, इथनं धरतो मी.
नाही दुखत आहे, नाही दुखत आहे, मला फक्त उत्तर पाहिजे.
हा, म्हणजे काय तुझ्यातलं
माझ्यातलं तुम्हाला असं काय आवडतं? म्हणजे सुंदर वगैरे हे सोडून बोला.
आवडतं समजूतदारपणा, तुझी हार्डवर्किंग, जे मी पण गाईज मी एक्सेप्ट करतो, मी एवढा हार्डवर्क नाही करत जेवढं ती करते. मी रात्री जर दमलो असेल तर मी सकाळी उठत नाही, आणि ही जरी दमली असेल 2-3 वाजता तर हिला तो सिरियसनेस खूप असतो. स्टुडिओ आहे, 7ला उठणार, स्टुडिओला जाणार, परत घरी येऊन मला नाश्ता बनवणार, म्हणजे हे जे ती करते ना मल्टीटास्किंग वगैरे, ते खूप जास्त आवडतं. आणि मेन समजूतदारपणा की मी चिडलो तर एक अर्धा पाहिजे शांत राहणार, मी रागीट माणूस आहे आणि मी म्हणलं पण आहे माझं कामामुळे रागीट, आणि ती त्यावेळेस गप बसती, सगळ्यात प्लस.
हो गुणाचा नवरा माझा, हो गुणाचा नवरा माझा, एवढं नाही एक्सप्लेनेशन द्यायचं. ठीक आहे, बास.
मग आता हा नाहीचा तू थोडे हा नाहीचा प्रश्न विचारते, एक्सप्लेनेशन वालेच विचारते ना.
पण भेटलं. बरं ठीक आहे. एखादा प्रश्न मी हो नाहीच विचारणार आहे, कारण एक्सप्लेनेशन पाहिजेच ना, थोडं कमी ना पण पाहिजेच.
हा हो ना, Rapid Fireच चालू आहे, खरं खरं उत्तर देतो ना.
हा, पण ठीक आहे, ठीक आहे.
झाला दुसरा प्रश्न, आता तिसरा.
ओके, तर आता तिसरा प्रश्न, ठीक आहे. <laughs> तुम्ही मला प्रेमाने काय हाक मारता?
मग तूच म्हणतो ढमे.
अजून? डम्या पण गोड वाटतं मला ते ऐकायला. आणि तुम्हाला अजून काय
असं पतू पतू म्हणून ऐकलं नाही ना घरात, म्हणून ए ढम्या
<laughs> आणि जाऊ दे, ठीक आहे. त्याच्यानंतर की तुम्हाला कोणत्या नावाने मला हाक मारायला आवडेल?
बीबी. ते एक सिरियल लागायची कलर्सवर, मधुबाला आरकेची, त्याचा ऍटिट्यूड आवडायचा मला, तुम्हाला असं.
अच्छा.
आता नाही का विविन डिसेना होता तो याच्यात, त्याचा शो तो असं लय भारी म्हणायचा बीबी, प्रेम राग सगळं दिसायचं त्याच्या ह्याच्यात, भारी म्हणायचं बीबी, बायको, बीबी, ढम्या.
हा हा हा, ठीक आहे.
नाही, हे सगळं गोडच आहे, मला तर ऐकायला खूप आवडत जास्ती. ठीक आहे, चौथा.
चौथा प्रश्न, चौथा प्रश्न. लय लेंदी नाही करायचा आहे ब्लॉग तुला.
ठीक आहे. मला काय विचारायचंय चौथ्या प्रश्नामध्ये की तुमचं आयुष्य जर एक चित्रपट असता तर तो असा तुम्ही त्याला काय नाव दिलं असतं?
याचा आन्सर नाहीये मला अजून. माझं आयुष्य वाढतं, चित्रपट होण्यासारखं काही केलं नाही आणि काय घडलं नाही. पण जरी असं काय असेल तर असं इन्स्पिरेशन रिलेट सारखं नाही वाटत का?
हा, पण एखादी गोष्ट असते ना की रिलेट करते किंवा.
MS Dhoni सारखे पिक्चर जे असतात की छोट्यातनं सुरुवात करून खूप मोठ्यापर्यंत, तसं आवडतं रिलेट करायला किंवा इन्स्पायर होतो मी. पण असं काय वाटत नाही की मी कोणत्या चित्रपटाचा हिस्सा आहे.
ओके, ठीक आहे.
म्हणजे नाही का, असं आन्सर हा आहे की इन्स्पिरेशन वाल्या गोष्टी.
ठीक आहे, चांगला आन्सर. तर पाचवा प्रश्न, जर तुमच्याकडे टाइम मशीन असती तर तुम्ही त्याचा उपयोग कसा केला असता?
इमोशनल आन्सर आहे. जर टाइम मशीन असते तर डेफिनेटली माझे पप्पा वारले 2008 मध्ये, 2005 किंवा 6 त्या काळी जाऊन म्हणजे असं त्यांना हे केलं असतं की असं असं होणार आहे किंवा त्यांच्यासोबत एवढे मेमरीज, त्यांचा आवाज रेकॉर्ड केला असता आणि खूप काही गोष्टी म्हणजे आता माझ्या घरी तुला माहिती पप्पा नाहीये, काका भाऊ नाही, तर असे खूप साऱ्या गोष्टी की परत मला आवडेल. मी लहान होतो ना, त्यांचा आवाज पण आठवत नाही मला पप्पांचा जास्त. तर ते मी हा फोन घेऊन जाणार आणि रेकॉर्ड करून आणणार सगळे जास्त, किंवा पॉसिबल होईल तर त्यावेळेसच त्यांना ऑन करून किंवा हे करून किंवा असं असं होणार आहे, सावध राहा. पास्ट मध्ये जगायला आवडेल मग. म्हणजे असं नाही की अडकणार, पप्पांनाच मिस करतोय.
मलाच कस तरी झालं. ठीक आहे. दोघांचेही पप्पा नाही आहेत ना, ते थोडस असं रिलेट होत ते, पण ठीक आहे.
जरी असं असेल तर मी नाही खेळणार
मला
रडायला.
नाही हो, म्हणजे तुम्ही जसं बोलायला लागलं ना, दोघांची सेम सिच्युएशन आहे आणि पप्पा नाही त्यामुळे कधी कधी ते होत की
दोघांची सेम. तेच जखम आहे लाईफ मध्ये. माझं जर लाईफच इनकम्प्लीट आहे त्यांच्याशिवाय काय. गप आता, रडू रडू नको, मला हे होतं.
नाही.
आम्हाला आमचा एक मित्र भेटलाय गाडीत येते आता.
कुठे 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 कुठे?
ऋतिक आहे ना?
हा, ऋतिक आहे. ए हाय,
मी गाडी ओळखली.
ऋतिक, आम्ही ब्लॉग घेत होतो.
ब्लॉग चालू आहे का?
ब्लॉग घेतो, ब्लॉग चालू आहे.
मला वाटलं ब्लॉग घेतोय म्हणून कोणतरी चिडलंय का तुम्ही? गाडी तर मी नीट चालवतोय ना.
नाही, गाडी एक नंबर आहे.
मला तेच वाटलं.
मी गाडी ओळखली म्हणून थांबलो.
मी एकदम हळूहळू जात होतो, 40-50च्या स्पीडने, आणि आमचा ब्लॉग चालू आहे.
अरे वा, मजा आहे, बरं झालं भेटले.
अरे असं मला भीती वाटली की कोणी असं आले की काय.
हा, मला पण वाटलं मी कटवट मारला का कोणाला.
हा.
नाही, आता मी मास्क घातलं होतं, म्हणले ओळखणार नाही, म्हणून मास्क काढा, ओळख.
नाही ओळखला मी, R15 ओळखली लगेच, माझी आवडती बाईक.
कुठे चालले तुम्ही इकडे? मला काही इथं मळवली मध्ये जायचं.
चलो,
हा, कुठे जायचं?
चालेल, बाय
चालेल, बाय बाय.
बाय बाय.
बाय.
चलो.
हो.
तर सहावा प्रश्न.
नक्की कसा हवा विसरशील नाही.
<laughs> नाही, सहावाच आहे.
लय प्रश्न झाले असं वाटतं, डोकं दुखायला लागलं.
हा, नाही नाही. तर तुम्ही तुमच्या फोन शिवाय एक दिवस पण काढू शकता का?
ऑब्विसली यस, काढू शकतो.
हा प्रश्न का विचारलाय माहितीये मी? सतत फोन, सतत फोन, म्हणजे मी बोलत असले तरी
म्हणजे लागली रील्स वीलची सवय. मी तुला म्हणलं पण होतं मी बटनांचा फोन वापरणार आहे म्हणून राहू शकतो, पण आता जेव्हा मध्येच तू ब्लॉग चालू करते बंद करते, मग काय आता हे चालू परत फोन वापरायला लागेल ना. पण मी राहू शकतो जर असं असं ना काय की राहून दाखव एक महिना, पण मला असं जायला लागेल रिमोट लोकेशन, लॉंग रन वर जाईन, फोन फेकून देईन, फोन फेकून देईन मी.
पडला फोन हळू.
मनालीला जाऊन जायचंय मनालीला.
ठीक आहे. एक दिवस मग खरंच घरी असं करा की फोन ठेवून द्या आणि माझ्यासोबत तो अख्खा दिवस स्पेंड करा. ठीक आहे, विदाऊट फोन.
<coughs> पण फोन तुझा असणार ना
हे मला आता असं वाटतंय की आपण घरी पण एक दिवस विदाऊट फोन खरंच राहिलं पाहिजे.
ब्लॉग, मग ब्लॉग कशा डोळ्याने घेते का ब्लॉग?
फोनच नाही यूज करायचा त्या दिवशी. तेव्हा ना डॉल घेईल. तर पुढचा प्रश्न 7.
Question number 7.
हा, तर माझ्यासोबत तुमचं असं कोणतं मूर्खासारखं भांडण होतं की दरवेळी फक्त त्याच गोष्टीवर तुम्ही माझ्याशी भांडत असता, असं कोणतं आहे?
<laughs> हे उत्तर तोच देऊन टाक. मागच्या ब्लॉग मध्ये भेटला असेल ऑडियन्सला उत्तर. बाय गाईज, सगळ्या सगळ्या कामांमध्ये परफेक्ट आहे. आज मला वांग्याची भाजी दिली जेवायला, म्हणजे जेवण बनवता येतं, घरचं काम करता येतं, स्टुडिओ सांभाळता येतं, फक्त गोष्टी सोशलाइज करता येत नाही. आणि भांडणं, मूर्खपणाची भांडणं हीच होती. मी हजार वेळा तिला एकच म्हणतो की चांगले व्हिडिओज बनव, चांगले ब्लॉग्स कर, आणि ऐकत नाही. मग 10,000 15,000 वेळा तेच बोलायला लागतं. मग तेच एक मूर्खपणावाला भांडण आहे जे रिपीट होतं, रिपीट.
आणि नेहमी अशा माझ्यासोबत भांडत असता.
आता पण राग आला बाबा.
मला पण राग आलाय तुमचा, तुम्ही तेच उत्तर दिलं म्हणून.
इथं जंगलात सोडन बर का, मी लय डेंजर माणूस आहे.
मी नाही घाबरत, मी दीपकची बायको आहे, मी घाबरत नाही कोणाला.
इथं तात्या विंचू राहतात.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या यार.
लय आवडायचा पिक्चर बघायला.
काय यार, ठीक आहे, असं मला ना काहीतरी भेटलं पाहिजे. मला असं वाटतं की त्या ह्याच्यावर मी तुमच्याशी भांडले पाहिजे सारखी, जसे की तुम्ही मला प्रत्येक गोष्टीवर टोकता त्या गोष्टीवर.
बरं मग तुला एक मी आता एकच प्रश्न करतो मग तुला.
नाही नाही, आता
असं जर म्हणते ना म्हणायचं, मग तू जर एक दिवस मुलगा झाले असते तर काय केलं असतं?
नाही नाही नाही, एक मिनिट, तुम्ही मला आता कोणताही प्रश्न विचारू शकत नाही. आता फक्त मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. जेव्हा तुमची वेळ येईल तेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारा.
आठवा घे, आठवा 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 प्रश्न गेलो तर बस.
आठवा प्रश्न आठवावा लागेल. पुढचा प्रश्न 8.
प्रश्न क्रमांक 9 ना? 8 8 मीच गाडी चालवतोय मी.
कुठे लक्ष आहे? 8. ओके. तर असा प्रश्न आहे माझा की कोणता असा प्रसंग आहे की तो प्रश्न विचारू द्या, थांबा मग सांगा.
केस कापले आज.
हा सांगा त्यांना, छान दिसतंय का कमेंट करून सांगा.
मी बाहेरच दिसतो. बोल.
असा कॉन्फिडन्स पाहिजे हो. ठीक आहे. माझा प्रश्न असा आहे की कोणता असा प्रसंग आहे की तुम्ही तो माझ्यासोबत शेअर केला नाहीये किंवा तुम्ही तो मला हा खोटं बोलले, म्हणजे नाही सांगितलंय की तुम्हाला असं वाटलं की
खोटं बोललो इन शॉर्ट. नाही खोटं नाही, हा जास्त सांगितलं आताच एवढ्यातच सांगितलं मी तुला. माझा मनालीचा ऍक्सिडेंट सेतन व्हॅलीला, तिकडे जाऊन पण तुला दाखवलं होतं. इथनं गाडीचे ब्रेक फेल झालते, हार्ले डेव्हिडसनचे ब्रेक फेल झाले.
अच्छा. कसं आहे ना, मुली नेहमी ना, म्हणजे गर्लफ्रेंड असो किंवा तुमचा नवरा असो, नेहमी म्हणत असतात की बाबांनो जाऊ नका बाहेर, वेळेत घरी या. तर नववा प्रश्न, हा, जर तुम्हाला मला काही सरप्राईज द्यायचं असेल तर तुम्ही काय द्याल?
अगो बाबा, तुझ्या गोष्टी लय महाग असतात.
काही महाग नाहीये, मी खूप साधी मुलगी आहे, सो साधच.
मग साधे असं साधं उत्तर असं आहे की तुला ना असं बर्फात नेईन, वेदर ते इंडियात असेल, काश्मीर, मनाली किंवा बाहेर, तिथं तुला चहा पाजेन.
आणि तुम्हालाही माहितीये मला साधे सरप्राईज आवडतात. हा
दोघं एक चहाच्या डेटवर जाऊ.
बघा, आवडेल मला.
आवडेल तुला? चालेल मला, असं काय चालेल तुला?
चालेल चालेल, तुला आवडेल मला.
चहा डेट फिक्स लवकर.
ठीक आहे, चालेल. आता माझा हा 10वा प्रश्न आणि या 10व्या प्रश्नामध्येच मी 5 प्रश्न विचारणार आहे. बघू नका. हा, वाटलं मला नाही, अजिबात नाही वाटलं मला, मी काही करू शकते, समजलं?
सो गाईज, हा ब्लॉग पण आपण इथे एंड करतोय.
तर आता फटाफट उत्तर द्यायची, एका शब्दामध्ये उत्तर द्यायचंय. ठीक आहे. माझा आवडता रंग?
लाल आहे तसं तर, पण घालते तू ब्लॅक, येलो वगैरे. लाल.
नाही, लालच आहे मला. पटपट द्यायचंय, एक्सप्लेनेशन नकोय. माझी आवडती भाजी?
शेपू, मेथी खाती.
एक शब्दात.
मेथी म्हणलं ना.
हा, मला माझी आवडती डान्स स्टाईल?
लावणी सगळ्यांना माहिती, ते लावणीच करते.
तरी म्हणलं विसरले की काय विचारावं.
वेस्टर्न मधलं शिक, वेस्टर्न शिकत, वेस्टर्न शिकत नाही पण हे.
शिकेल शिकेल, राहू दे ते. मला कुठे फिरायला जायला आवडेल?
तुला युरोप टूरला जायचंय, Switzerland, France, Argentina, Paris, Eiffel Tower.
Okay, ठीक आहे, गुड बॉय. आणि लास्ट प्रश्न, ठीक आहे, विचार करून उत्तर द्या लास्ट. ठीक आहे. माझ्या आयुष्यातली, लाईफ मधली सगळ्यात बेस्ट व्यक्ती, माझं आयुष्य.
No answer needed, no answer needed.
yes,
मीच आहे.
तुम्हीच आहे बाबा, म्हणून तर सगळ्यात आयुष्यातला हा मेन प्रश्न असं मी बोलले तुम्हाला. बस.
बस, ही स्पर्धा इथेच बंद कर आता.
आणि स्पर्धा इथेच बंद करूयात, पण खरंच छान वाटलं. Thank you माझ्या प्रश्नांची अशी पटपट उत्तर दिल्याबद्दल आणि माझ्यावर एवढं प्रेम करता, असंच आयुष्यभर प्रेम करत राहा. आणि ब्लॉग मी काय वाढवणार नाहीये.
18 मिनिटात पोहोचतोय आम्ही.
ठीक आहे, पोहोचतोय. गाईज, आता बघताय किती वाजलेत, 5ला 10 मिनिटं कमी आहेत फक्त.
31 मे.
हा, पहाटेचे 5 वाजतील 10 मिनिटात.
आणि जसं तुम्हाला आम्ही बोललो होतो, आम्ही गेलतो प्रशांत दादाची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला.
अॅनिव्हर्सरी होती, सेलिब्रेशन होतं, सो तिकडे गेलो होतो.
सगळे होते आमचं, म्हणजे जो ग्रुप होता आमचा तो सगळे होते. खूप मजा केली. तिथं फोन काढायलाच विसरतो ऍक्च्युली आम्ही, कारण मजाच एवढी असते.
आणि आजची वाईबच वेगळी होती खरंच.
जॅमिंग सेशन, गाणे गाणं, हे मजा मस्ती, तर ते आता करतोय. आणि आता आम्ही लोणावळामध्ये आहे.
क्रॉस केला ना,
हा, क्रॉसच केलं.
क्रॉस केलं.
आता रात्रीच आहे, मग रात्री म्हणजे सकाळी आता ट्रॅफिक नाही काय नाही, तर घरी आम्ही 1 तासात पोहोचू. तर सॉरी, तिथलं आम्हाला काय कॅप्चर करता नाही आलं जास्त.